Sangamner च्या Kumbharwadi गावात दोन गटांमध्ये वाद झालेला आहे. मुलगी जावयाला यात्रेस बोलावल्यानं हा वाद झालाय. एक महत्त्वाची बातमी आणि या वादातून 9 दुचाकी पेटवण्यात आल्यात आणि ह्याच संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रशांत शर्मा यांच्याकडून. प्रशांत, Shirdi मधून अतिशय धक्कादायक बातमी येते. 9 दुचाकी छोट्याशा वादातून खरं तर जाळण्यात आलेल्या आहेत. नेमका दोन गटांमध्ये हा वाद झाला, काय वाद होता आणि याबद्दल काही कळू शकलंय का? कोणाला अटक केली आहे का?
मधुरा, दोन कुटुंबातला हा वाद म्हणावा लागेल, कारण की बहिणीला जत्रेसाठी काम बोलवलं या वादातून दोन गट आमने सामने आले होते आणि त्यांच्यातून जे त्या ठिकाणी आले होते ते लोक भांडणं झाल्यानंतर मोटरसायकल तिथंच सोडून गेले होते आणि त्या मोटरसायकल एका गटाने जाळल्या आहेत. आता ह्या सगळ्या प्रकरणात परस्पर विरोधी फिर्यादी दाखल झालेल्या आहेत आणि पोलीस या सगळ्या पुढच्या घटनेचा तपास करत आहे. मात्र एखाद्या ग्रामीण भागात अशा प्रकारे 9 मोटरसायकल जाळण्याने एक प्रकारची मोठी दहशत पसरली आहे.
धन्यवाद प्रशांत ह्या संपूर्ण माहितीबद्दल.